नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका त्या साठ हजार शिक्षक कर्मचाऱ्यांना वेतन अनुदान मिळावं यासाठी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण विभागानं निर्णय घेतलेला आहे जी आर काढलेला आहे परंतु अद्यापर्यंत त्यासाठी आर्थिक तरतूद न झाल्यामुळं आज साठ हजार शिक्षक कर्मचारी वेतनापासून वंचित आहेत आणि म्हणून गेले दोन दिवसापासून आझाद ते आंदोलन करतायत त्यामुळे आज आम्ही सर्व पक्षीय शिक्षक आणि पदवीधर आमदार मिळून या ठिकाणी पायऱ्यावरती आंदोलन करतोय की कि किमान उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना वेतन देण्यासाठी आर्थिक तरतूद करावी ही मागणी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे त्याचबरोबर एक नोव्हेंबर पाच पूर्वी जे सेवेत आलेले शिक्षक आहेत कर्मचारी त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा तत्कालीन सरकारने निर्णय घेतला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असताना एक नोव्हेंबर पाच पूर्वी ज्यांची नियुक्ती होती जाहिरात होती अशा सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याचा निर्णय घेतलेला आहे परंतु या शिक्षक कर्मचाऱ्याला मात्र वंचित ठेवलेला आहे शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांना सुद्धा जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे या मागणीसाठी सुद्धा आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत आज राज्यामध्ये वीस पटसंख्येच्या खाली पटसंख्या आली तर ते वर्ग बंद करणार अशा प्रकारची घोषणा सुद्धा शालेय शिक्षण विभागाने केलेली आहे आज आरटीए कायदा म्हणतो की प्रत्येक राज्यातल्या विद्यार्थ्याला हे शिक्षण मिळालं पाहिजे नव्हे तर ते सक्तीचं आणि मोफत मिळालं पाहिजे आणि दुसरीकडे मात्र या कायद्याला छेद देण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करत आहे त्यामुळं वीस पटसंख्येच्या खाली जरी पट आला तो दहा जरी असला पाच जरी असला तरी त्या विद्यार्थ्याला आपण एक शिक्षक देऊन त्या ठिकाणी शिकवत होतो तो शिक्षणापासून वंचित राहत नव्हता त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आमची या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही सर्व पक्षीय आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आज आम्ही मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना भेटून त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि किमान अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या बाबीसाठी आर्थिक तरतूद करावी ही आमची राज्य शासनाकडे प्रमुख मागणी आहे की आरटी अंतर्गत जेवढा होत त्या पंधरा टक्के नाही या संस्थांना जे पैसे राज्य सरकारकडनं अनुदान होत चारशे आरती अंतर्गत पंचवीस टक्के दर वर्षाला आपण मोफत प्रवेश देतो जे गोरगरिबांची लेकर लेकरं आहेत विविध समाज घटकातील आहेत त्यांना सुद्धा सीबीएसई सारख्या शाळेमध्ये इंग्रजी शिक्षण घेता आलं पाहिजे यासाठी तत्कालीन सरकारनं निर्णय घेतला तो अतिशय चांगला आहे स्वागता आहे परंतु आज त्या ठिकाणी या फीची जी प्रतिपूर्ती आहे ती त्या शाळांना करायला पाहिजे दरवर्षी करायला पाहिजे परंतु ही होत नाही आणि आतापर्यंत जवळपास अठराशे कोटी रुपयाची थकबाकी ही मार्च पंचवीस चोवीस अखेर राज्य शासनाकडे आहे आणि म्हणून कालही सभागृहात या विषयावरती मी प्रश्न उपस्थित केला होता तेव्हा शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की निश्चितपणाने आम्ही अर्थसंकल्पात मागणी केलेली आहे तेव्हा यासाठी तरतूद होईल परंतु माझी या निमित्तानं सरकारला विनंती आहे की आज घोर लिक्षण आपण थांबवणार आहात का कारण आज पंधरा टक्केच प्रवेश झालेले आहेत म्हणजे या शाळा हे प्रवेश द्यायला विरोध करतात कारण त्यांना हे अनुदानाची प्रतिपूर्ती होत नाही त्यांचा सुद्धा बरोबर आहे कारण त्यांना कुठलाही अनुदान मिळत नसल्यामुळं या फीसवरती सगळ्या शिक्षक कर्मचाऱ्यांचं वेतन शाळेची देखभाल दुरुस्ती करावी लागते त्यामुळे हे हीची प्रतिपूर्ती दरवर्षी नियमितपणानं झाली पाहिजे बाकीचे खर्च बाजूला ठेवले पाहिजेत परंतु राज्य शासनानं शिक्षणाला प्राधान्य दिलं पाहिजे ही सुद्धा आमची मागणी सरकारकडे आहेच या बाबतीमध्ये आता उच्च न्यायालयामध्ये कोर्ट केस आहे आणि त्यामुळं आम्ही असं म्हणतोय की सरकारनं निर्णय घ्यावा जेणेकरून कोर्टामध्ये आम्हाला सांगता येईल की बाबा सरकारनं निर्णय घेतला आता केस मागे घ्या शेवटी सरकारकडे न्याय नाही मिळाला तर पुढचा जो रस्ता असतो तो कोर्ट असतो आणि म्हणून हे शिक्षक कर्मचारी सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहेत तेव्हा न्यायप्रविष्ट बाब आहे म्हणून सरकार त्या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे परंतु आमची आग्रही भूमिका सरकारकडे हीच आहे की आपण त्याच्यामध्ये गवर्नमेंट पीडर असतील आपले न्यायालयीन जे आपले न्याय विभाग आहे आपला सल्ला देणारा मंत्रालयाचा त्यांच्याशी आपण हितगुज करावा आणि याच्यामधून मार्ग काढावा कारण तत्कालीन सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असताना आणि अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री असताना आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना एक समिती गठीत केली त्यानुसार त्यांनी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ही जुनी पेन्शन दिली परंतु शिक्षक मात्र आमचे वंचित राहिलेत का तर तुमची कोर्ट केस कोर्टात केस आहे म्हणून त्यामुळे आम्ही असं म्हणतो की तुम्ही निर्णय घ्या कोर्टातली केस आम्ही मागे घेऊ यावरती घोडा आणलाय त्यामुळे हा निर्णय व्हावा यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका